किनवट माहूर मतदारसंघाचे माजी आमदार तथा लोकनेते प्रदीप नाईक यांच्या अस्थींचे काळेश्वर मंदिर नदीकाठी दिनांक दहा जानेवारी रोजी विसर्जन करण्यात आले. यावेळी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. किनवटमध्ये माजी आमदार तथा शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे नेते प्रदीप नाईक यांचे दिनांक एक जानेवारी रोजी हैदराबाद येथे हैदरा हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. त्यांच्या पार्थिवावर दिनांक दोन जानेवारी रोजी दैलीतांडा, तालुका किनवट या मूळ गावी अंत्यसंस्कार करण्यात आले होते. त्यांचा अस्थि कलश दिनांक दहा जानेवारी रोजी सकाळी दैलीतांडा, सारकणी, किनवट, बोधडी, इस्लापूर मार्गे नांदेड नजीकच्या काळेश्वर या मंदिर क- नदीकाठी नेण्यात आला. या अस्थि कलशाचे ठिकठिकाणी नागरिकांनी दर्शन घेतले, तसेच अनेकांनी पुष्पवृष्टीही केली. काळेश्वर येथील नदीकाठी स्वर्गीय प्रदीप नाईक यांचे चिरंजीव कपिल नाईक आणि त्यांचे नातेवाईक व कार्यकर्ते यावेळी राहुल नाईक, बबलू नाईक, अंकुर नाईक, मयूर नाईक यांनी मुंडन करत विधिवत पूजा करून सदर अस्थि कलश गोदावरी नदीपात्रात विसर्जित केला. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी प्रदीप नाईक साहेब अमर रहे, अमर रहे अशा घोषणा दिल्या.